मित्र हो, लोक म्हणतात की गावाकडं काय आहे, ना भौतिक सुविधा आहेत, ना पैसा आहे, ना मोठमोठ्या बिल्डिंग मॉल्स आहेत, आहे तरी काय गावाकडं? तर तेच मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय की पहा, गावांमध्ये आहे हा नितळ, निर्मळ, निरागस असा निसर्ग. इथं आहे मनाची स्वस्थता, शरीराची स्वस्थता. इथं आहेत अनेक पक्ष्यांचे आवाज, जे इथं राहणाऱ्यांना सतत ऐकू येतात, साद घालत असतात. इथं आहे हा नदीच्या पाण्याचा खळखळणारा प्रवाह, मंजूळ आवाज, जी आपल्या उगमापासून ते समुद्राला भेटेपर्यंत या किनाऱ्यांना दरवर्षी नवं पाणी, नवं माती देऊन समृद्ध करते. कोणी काहीही तिच्यामध्ये टाकलं तर त्याचा स्वीकार करते. ती भलं बुरं पाहत नाही. तिला एकच माहिती आहे की जे प्रवाहामध्ये येईल त्याला घेऊन पुढे पुढे जात राहणं. ती एका सत्वशील माणसाला आणि एका दुष्कर्म करणाऱ्याला समानच लेखते. सर्वांचीच तहान भागवते. हिच्या आतमध्ये असणारे असंख्य जीव आणि किनाऱ्यावर असणारे सगळे जीव हिच्या आधाराने इथं जगतात. ही एक संपूर्ण इकोसिस्टीम इथं अनंतपणे चाललेली आहे. हिच्याकडून बरंचसं काही शिकण्यासारखं आहे, घेण्यासारखं आहे. शहरांमध्ये असतील चमकणाऱ्या आणि चकाकणाऱ्या गोष्टी, भौतिक विलासी जीवन, पण इथला जो सौख्य, समाधान, शांतता आहे ती क्वचितच शहरांमध्ये मिळेल. ढगांचे रंगीबेरंगी प्रकार, अवाढव्य आकार आणि त्याच्या खाली पहुडलेले हे नदींमधलं त्यांचं प्रतिबिंब आणि खळाळत जाणारी ही नदी आपणाला कशी वाटली आपण निश्चित कमेंटद्वारे कळवा.